नागपूर महानगरपालिका अंतर्गत 100 अग्निशमन विमोचक या पदासाठीची भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. पाहू शकता, यामध्ये नागपूर महानगरपालिका स्थापना विभाग यांच्या अंतर्गत ही जाहिरात देण्यात आली आहे. शहर महानगरपालिका नागपूर अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभाग अंतर्गत अतिवृष्टी कालावधीत 4 महिन्याकरता कार्य करण्यास तात्पुरत्या स्वरूपात रुपये 20,000 एकमुक्त मासिक विद्यावेतनावर 100 प्रशिक्षणार्थी इंटर्नशिप तत्वावर अग्निशमन विमोचक या पदाकरता भरती करण्याकरता पाहू शकता. भरती करण्यासाठी शैक्षणिक अर्हता व शारीरिक पात्रता असणाऱ्या पात्र उमेदवारांकडून प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज स्वीकारण्याची तारीख आणि पत्ता पाहू शकता. दिनांक 14 जून 2025 पासून. ॲड्रेस आहे मुख्य अग्निशमन अधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, तळमजला, महानगरपालिका, सिव्हिल लाईन्स, नागपूर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 19 जून 2025 सकाळी 9 वाजेपर्यंत असणार आहे. प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि प्रत्यक्ष मुलाखतीकरता वेळ, तारीख आणि पत्ता हा जाहीर करण्यात आला आहे. तारीख आहे दिनांक 19 जून 2025 सकाळी 12 ते 6 वाजेपर्यंत. पत्ता पाहू शकता, मुख्य अग्निशमन अधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, तळमजला, महानगरपालिका, सिव्हिल लाईन्स, नागपूर या ठिकाणी मुलाखत आयोजित करण्यात आली आहे. पदनाम आहे प्रशिक्षणार्थी इंटर्नशिप अग्निशमक विमोचकसाठी. शैक्षणिक अर्हता आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा पाठ्यक्रम किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ, मुंबई MSBTE यांचा 1 वर्ष कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम किंवा अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडील अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. उमेदवार प्रशिक्षणार्थी यांनी वरील अग्निशमन पाठ्यक्रमाची शारीरिक अर्हता धारण करणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर मागील 3 वर्षाच्या कालावधीपर्यंत वरील तांत्रिक पाठ्यक्रम उत्तीर्ण केलेल्या उमेदवारांना प्रशिक्षणार्थ्यांना सदर प्रशिक्षणाकरता इंटर्नशिप ग्राह्य धरण्यात येईल. उपरोक्त पदाकरता पाहू शकता अर्जाचा नमुना हा मनपा संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवर पाहू शकता हा नमुना उपलब्ध आहे. अर्जाचा नमुना नागपूर महानगरपालिका या भरती प्रक्रियेसाठी प्रशिक्षणार्थी इंटर्नशिप अग्निशमन विमोचक या पदासाठी करायचा अर्ज हा उपलब्ध आहे. या फॉर्मॅटमधला अर्ज तुम्हाला डाउनलोड करून प्रिंटआउट काढून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे.
अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख 19 जून 2025 9 वाजेपर्यंत असणार आहे आणि त्याच दिवशी 12 ते 6 या वेळेत मुलाखती घेतल्या जातील आणि मुलाखतीद्वारे या भरती प्रक्रियेसाठी 100 जागांसाठी निवड करण्यात येईल. पाहू शकता 100 एकत्रित टोटल जागा 100 आहेत आणि या भरती प्रक्रियेसाठी अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. डिटेलमध्ये माहिती या जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. जाहिरात टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. अर्जाचा नमुना उपलब्ध आहे. या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.